श्रावण महिना आता सुरू होतोय आणि श्रावणामध्ये आपले उपवास हे असतातच. उपवासाला सारखं सारखं खिचडी किंवा तेच तेच पदार्थ खाण्याचा अगदी कंटाळा येतो. आज मी तुम्हाला एवढी छान अशी रेसिपी बनवून दाखवते की मला नाही वाटत की आजपर्यंत ही कोणी बनवली असेल किंवा खाल्ली असेल. चला तर याची रेसिपी पाहूया. यासाठी अर्धी वाटी मी वरई आणि अर्धी वाटी साबुदाणा असा बारीक करून घेतलाय पहा. एकदम छान असं पीठ बनवून घ्यायचं आहे त्याचं. आणि त्यानंतर छोटे छोटे साईजचे मी 3-4 बटाटे शिजवून घेतलेत. आणि बटाटा शिजवताना एकदम मऊ असा शिजवून घ्या, अर्धवट कच्चा राहून देऊ नका. आलं खिसण्याची छोटीशी खिसणी घेतली आणि त्याने बटाटा खिसून घेतला, कारण की एकदम बारीक असा खिस पाहिजे या रेसिपीसाठी. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे आणि अगोदर जर तुम्ही पूर्वतयारी करून ठेवली ना तर 4-5 मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते सुद्धा. तर खिसलेल्या बटाट्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर वरई आणि साबुदाणा याचं जे पीठ बनवलं होतं ते पीठ यामध्ये घालायचं आहे. तर छान असा घट्टसर गोळा याचा मळून घ्यायचा आहे आणि आवश्यकता भासली तर थोडं थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आता ही रेसिपी मी उपवासासाठी बनवते, त्यामुळे इथे जास्त काही सुक्या मसाल्यांचा वापर मी केला नाही. तर पाणी घालून घट्ट असं पीठ हे मळून घेतले पहा. पीठ मळून झाल्यानंतर कमीत कमी एक 5-10 मिनिट तरी हे पीठ भिजत ठेवावं लागतं, पण मला आज खरंच खूप घाईगडबड असल्यामुळे पटकन मी याची रेसिपी बनवायला घेते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर थोडंसं पीठ हे भिजून द्या. आता याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. या अगोदरसुद्धा उपवासाचे बरेचसे वेगवेगळे पदार्थ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेत, पाहिले नसतील तर नक्की पहा, त्या रेसिपीसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडतील. तर छान असा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. वरईचं आणि शाबूचं जे पीठ बनवलं होतं त्यामध्ये दोन्ही साईडने पिठाचा गोळा व्यवस्थित बुडवून घेतला आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचे. आणि पीठ बघा व्यवस्थित भिजलं नसल्यामुळे साईडने थोड्याशा चिरा पडल्यासारखं दिसतंय, पण काहीच हरकत नाही, या आपण नंतर कट करून घेणारच आहोत. तर जेवढी पातळ होईल तेवढी चपाती लाटल्यासारखं हे लाटून घ्यायचे. आणि लाटून झाल्यानंतर साईडने हे जे चिरा पडल्यासारखं दिसतंय ते कट करून टाकायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित दिसायला पण दिसतं ते. तर साईडने अगोदर मी कट करून घेते ते. आणि हे पीठ कट केलेलं काही वाया जात नाही, नंतर ते आपण त्याची दुसरी चपाती लाटून घेऊ शकतो. त्यानंतर आता याचे शक्य होईल तेवढे बारीक असे पातळ काप करायचे. तर असे उभे काप करून घेते पहा, अशा पद्धतीने केलेले आहेत.
साधारणतः एवढ्या साईजमध्ये काप करून घेतलेत. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची. मंद आचेवरती जर तळून घेतलं तर हे नरम पडू शकतात, त्यामुळे सुरुवातीला एखादा मिनिटभर गॅस फास्ट ठेवूनच तळून घ्यायचे आहेत. अगदीच तुम्हाला घाई गडबड असेल तर आदल्या दिवशीसुद्धा असं पीठ बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी लाटून कट करून पटकन तळू शकता आणि अगदी संपेपर्यंत असेच कुरकुरीत क्रिस्पी राहतात. तर व्यवस्थित चांगला खरपूस कलर येईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत आणि उरलेले जे आहेत ते सुद्धा सगळे तळून घेते. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला म्हणजे ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मस्त असे गरमागरम कोणतीही पूर्वतयारी न करता क्रिस्पी कुरकुरीत असे उपवासाचे फ्रेंच फ्राईज आपले तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यावरून मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तिखट घालण्याची खरंच काही आवश्यकता नाही, पण दिसायला सुंदर दिसतं आणि जरासं असं झणझणीत असलं ना की बरं वाटतं. तर बघा, आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की किती कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.